हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप खूप स्वागत आहे आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आहे संडे स्पेशल व्हिडिओ, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान आहे.
काय चाललंय? कशाला त्यातल्या वस्तू काढत होतो? श्री बघा ना, बघा कसं करतोय. हा, चावी टाकली त्याच्यात हो काय, आणि मग म्हणायचं आपण कुठं आहे चावी, कुठे आहे चावी, घरभर शोधायची. मी म्हणतोय का त्याला झटपट झटपट करतोय. पापा चल पापा के पास, इकडे इकडे इकडे. श्री श्री सगळे असे उचलीन काय काय.
तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल काहीतरी करायचं म्हणून माझं चाललं होतं ढोकळा बनवायचं. तर ढोकळ्याचं पीठ रेडीमेड मी आणलेलं होतं, तेच बनवायचं होतं. दुपारचं जेवण वगैरे झालं होतं, सगळ्यांनी आराम केला. त्याच्यानंतर पुन्हा 4 ते 4 वाजता सगळ्यांची क्रेविंग होतीच काहीतरी खाण्याची, तर त्यासाठी मी ते रेडीमेड ढोकळा आहे. मी ढोकळा खूप वेळा घरी प्रयत्न केला बनवायचा, पण माझा कधीच ढोकळा आजपर्यंत बनला नाही. आणि ढोकळा तर खूप आवडतो, त्यासाठी मी बाहेरूनच ढोकळ्याचं रेडीमेड घातलं पॅकेट आणि त्यात साधं पाणी टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं, बाकी काहीच नाही. पटकन हलवून घ्यायचं आणि ते पटकन त्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं. मग काय आहे ना, ते खूप छान बनतं, एकदम फ्लफी आणि खूपच छान आहे. मी वाट्यांमध्ये तेल लावून घेतलं आणि आज मी ज्या इडलीची पात्र आहे ना त्याच्यामध्येच बनवणार आहे, कारण मग पीस करायला लागणार नाही, त्याच्यामुळे म्हणजे त्याचे एक एक भाग करायची गरज नाही पडणार. मी असे टाकले इडलीच्या भांड्यामध्ये, जेणेकरून आपल्याला पूर्ण इडलीवाणी खाता येईल. तर इथे मी टाकतच होते आणि घेतलेलं पटकन टाकून तोपर्यंत पाणी ठेवलेलं गरम करायला. आणि हे पात्र खूप छोटं आहे, त्याच्यात एक जरी चम्मच टाकला तर एकदम इझिली, कारण लहान मुलं जास्त मी जाणून बुजून छोटंच घेतलेलं आहे. आणि हे इडलीचं भांडं मी दिल्लीला असताना घेतलेलं, मला खूप आवडलेलं. आणि त्यात ढोकळा पण रेडी होतो. पुन्हा आम्ही 4 वाजता चाय बनवलेला आणि इथं मी हे पाणी बनवले. हे पाणी मला खूप आवडतं, जे गोड असतं ना ढोकळ्यासोबत, ते घरी पण बनवलेलं मी. आणि खूप त्यामुळे ढोकळा आपला छान लागतो, एकदम टेस्टी. तर मस्तपैकी आपला मी ओतून घेतो. ते चम्मचने टाईम लागत होता, त्याच्यामुळे डायरेक्ट मी पातेल्यात डायरेक्ट ओतत होते. तर मी हे असं एवढं बनवून आणखी बनवलेलं होतं दुसऱ्या ह्याच्यात पण, आता ते पण दाखवते तुम्हाला, ते नंतर कट करणार आहे मी, आधी हे खाऊन घेतल्यानंतर. सेजल अभ्यास करत होती, त्याच्यामुळे तिने काही खाल्लं नाही. त्याच्यानंतर हे वाला पण मी कट करणार आहे आणि हे सेजूसाठी देणार आहे. आणि सेजूला पण खूप आवडतो, पण काय माहीत नाही, ती आणि श्रीने दोघांनी खाल्लं कमी आणि सांडवलं जास्त. मी त्या दोघांना दिलं आणि मला माहीत नाही सेजू काय लक्ष दिलं नाही सेजूने, आणि पूर्ण घरात श्रीने केलं होतं. त्याच्यानंतर.
बळजबरी.
खा वाटत मैं भी खाती हूँ। उधर उधर उधर।
दिदू कुठला?
मम्मा, मम्मा,
काय?
मम्मा,
पापा,
उसको पापा ही बोलना. Mamma, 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 mamma.
काय? पापा वय. मम्मा पप्पा, मम्मा पप्पा. हे काय आहे सेजू? पापा वय. बाबा, पापा. हे दीदी कार्टून न तू याल्यावानी कलू.
मेरे बाल मत खा.
तू म्हण सई, तू म्हण ना मम्मा.
Mamma, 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 mamma.
Hello नको. ढोकळा वगैरे खाऊन झाला, मस्ती पण झाली आणि सगळं झालं. पण आता 5 वाजले होते आणि मला सगळं घरातलं आवरून वगैरे यायचं होतं. तोपर्यंत मी किचन पुसून घेतलेलं आणि इथं राहिलेलं आता भांडे घासायचे ढोकळ्याचे वगैरे. खूप सारे भांडी होते आणि ते घासायचे होते आणि बाकीचं घर वगैरे पहिलं तर आवरून घेतलं, कारण सगळ्या घरामध्ये श्रीने ढोकळा केला होता. कारण एका जागा तो बसून कधी खात नाही, एक एक पीस घेऊन लांब जायचं आणि इकडे तिकडे सोफ्याला वगैरे लावलेला त्यांनी. तर चला इथं माझे भांडे वगैरे घासायचं चाललं होतं आणि आज संडे असल्यामुळे घराच्या बाहेर कोणीच गेलं नाही दिवसभर, सगळे घरामध्येच होते. आणि सई आणि शिरीष पण आपलं चाललेला होता खेळायचं आणि त्यांचे प्रोजेक्ट वगैरे आलेले आहेत ते बनवायचं होतं. तर त्यांना पण थोडीफार हेल्प केली आणि शक्यतो त्या माझ्याकडून जास्त हेल्प करून घेतच नाही, ते त्यांचं बनवतातच. पण रेषा वगैरे ज्या ओढायच्या असतात ना त्यावेळेस थोडंफार त्या माझ्याकडून हेल्प वगैरे घेतात, जास्त काही घेत नाही. किंवा म्हणजे हे ठीक केलेले आहेत का प्रोजेक्ट वगैरे, कारण आता त्यांचे फायनल पेपर वगैरे होणार आहे, त्या आधीच ते प्रोजेक्ट वगैरे देतात 10-15 दिवस आधीच. तर त्या दोघींचे पण प्रोजेक्ट हे ते खूप सारं आहे. आणि चला आता काम करून घेते मी पटपट. तर पण खूप सारं काम करायचं आहे, कारण स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि श्री पण करून देत नाही, कारण श्रीच्या मनावर असतं, त्याला खेळायचं असलं तर तो खेळतो, नाही तर त्या रडत असतो सारखा. त्याच्यामुळे तो जेव्हा झोपेल त्यावेळेस स्वयंपाक वगैरे करायचा असतो. आणि कपडे पण आज खूप लेट टाकलेले मी मशीनला आणि त्याच्यामुळे न सुकायला पण टाकायचे आहेत भांडे घासल्यानंतर बाकीचे, कारण मग भांडे घासूसपर्यंत
कपडे पण माझे धुवून होतील. आणि 5 वाजता मी कपडे सगळे धुवायला टाकले, कारण सगळ्यांचं एकदम निवांत चालू होतं. मग मी पण काही काम नाही, पटपट आवरलं, सगळं निवांत चालू होतं माझं पण. आणि ते काचेचा ग्लास मी साईडला ठेवते, कारण काय होतं ना, एवढ्या मोठ्या भांड्यामध्ये कधी कधी काचेच्या वस्तू फुटतात आणि असं माझ्याकडून झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता साईडला ठेवते आणि नवीन आहे तोपर्यंत ठेवतो माणूस, परत एक दोन फुटले की पुन्हा जसे ते असं हे प्रत्येक माझ्यासारखं तर कोण कोणाचं होत असेल ते नक्की सांगा. कारण भांडे माझे नाही का काचेचे ग्लास खूप जास्त फुटतात, कप नाही पण ग्लास तर माझ्याकडून खूप जास्त फुटलेले आहेत आजपर्यंत. तर चला किचन वगैरे सगळं पुसून घेते मी आता. झाले किचन तर झालंच होतं ऑलरेडी, फक्त आता बेसिंगच्या आसपास सगळं. आणि असं मी फरशी वगैरे म्हणजे रोज हात मारून घेते, कारण जेणेकरून जास्त खराब होतच नाही आहे. पण रोज हात मारल्याने काही खराब जास्त होत नाही.
मम्मा कितना प्यारा. हाँ, यस यस यस, कम. अहो, तुम्ही दोघं काय बारीक आहेत का?
हम बहुत बारीक है.
निघा निघा. भावाची स्माईल तर बघ की बाया बाया बाया, आसमान छू रही है. तर आता संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी. तर इथं मी शेवग्याची भाजी करणार आहे. शेवग्याची शेंगा आणल्या होत्या गावाकडनं, सासूबाईंनी जे सामान दिलं होतं गावाकडून त्यातल्या काही शेंगा राहिलेल्या आहेत, त्या तर इथं मी बनवत आहे शेवग्याच्या. आणि खूप जास्त आवडतात, गावाकडील टेस्ट पण एकदम मस्त लागते. तर आज मी हिरव्या वाटणातलं बनवलं होतं, म्हणजे ह्याच्यात जास्त कोथिंबीर टाकल्यामुळे ते हिरवं दिसत होतं आणि भाजी पण खूप छान टेस्टी मस्त बनते, मला खूप आवडते. आणि ज्यांना कोणाला आवडते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आम्ही सई सिजू काही जास्त भाजी खात नाही, त्याच्यामुळे थोडीच भाजी बनवली. इकडे बघा यांची मस्ती चाललेली आहे. श्रीला ना बॉल वगैरे आणले त्याच्या पप्पाने खेळायला ना, तर पहिले छोटे होते, थोडासा मोठा बॉल आणला आहे जेणेकरून तो इकडे तिकडं खाली बेडच्या वगैरे जाणार नाही, असा बॉल आहे तो. आणि गेला तरी तो दिसेल. तर तो खेळत होता आपल्या दिदीसोबत. आज संडे असल्यामुळे तर शिजूने हे जे बनवलं आहे पूर्ण एक तास लावला बनवण्यासाठी आणि श्रीने संध्याकाळी झोपायच्या टायमाला ते फाडून टाकलं. एवढा श्री प्रत्येक वस्तू वगैरे त्यांचे बनवलेले असतात प्रोजेक्ट वगैरे, त्यांना सांगितलं ना नीट ठेवा तरी पण ते ठेवत नाहीत. आणि मग श्रीचं काय लगेच गेला की तो फाडतो, वडावडी करतो. तर तिचं हे तिने बनवलेलं तिच्या मैत्रिणीला गिफ्ट द्यायचं होतं बड्डेचं, म्हणून ते घरात आपल्या घरीच काहीतरी बनवत होती. ते एक तासभर बनवलेलं श्रीने शेवट 9:30 वाजता फाडून टाकलं. आणि श्रीचं आज आमच्या घरी 2-4 दिवस झालं कार्टून चालू असतात आणि श्रीला आता एवढा नाद लागलेला आहे, तो एकदा बसला ना उठतच नाही, कंटिन्यू ते पाहत राहतो. आणि ते बंद झालं की लगेच किचनमध्ये येतो आणि ते पुन्हा लावलं की पुन्हा हॉलमध्ये जाऊन बसतो तो पाहत. एवढा
बदमाश झाला आहे. पापणीसुद्धा लवत नाही इतकं ते आता बघायला लागलेलं आहे. कारण मुलांना तर सवय लागलेली, इथून पुढंच लागते सवय. तर त्याला मी तर दिवसभर TV लावतच नाही बिलकुलच आणि मोबाईल पण नाही देत. असंच काही ना खेळत असते. पण सकाळी स्वयंपाक करत असतो ना, त्याच्यामुळे थोडंसं त्याला देत असते मी. सई आणि सेजू त्यांच्याबरोबर तो पाहतो मग थोडासा. आणि संध्याकाळी बघा झोपायच्या टायमिंगला कशी मस्ती चालली ह्या तिघा जणांची. दोघींनी डोकं खाली आपटलं का तो पण लगेच त्यांच्याबरोबर ते डोकं आपटायला सुरू करत होता. <laughs> जसं ते दोघं करतील ना, अगदी तसंच ते करतोय.
श्री.